एकतर ते टिपिकल नव्हतं, कारण की सुव्रत माझ्या घरी राहतच होता, कारण की त्याला थोडंसं तब्येतीचे प्रॉब्लेम्स होते, ते दोघं एकत्र कामही करत होते. मग त्यांनीच मला त्याचं एक घर त्यांनी मांडलेलं होतं जरा आमच्या घरापासून दूर, पण त्यांनीच मला रिक्वेस्ट केली की मी तुझ्याकडे येऊन राहू का, म्हणजे मला घरचं खाणं खायला मिळेल वगैरे. आणि तो असा एकटा एकटा राहिलेला होता, त्यामुळे तो तसा खूप प्रामाणिक होता की मला कोणीतरी माझी काळजी घेतली तर मला बरं वाटेल, तर आपल्याकडे काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून मग मी त्याचं सगळं पथ्य पाणी वगैरे, आणि तो माझ्या घरीच होता. पण कसं आहे की दोन्ही मुलं त्यांनी ठरवलेलं होतं हे मान्यच होतं, पण काळजी अशी नाही वाटली मला. फक्त काळजी अशी वाटली की शिस्त यायला पाहिजे आयुष्यामध्ये, कारण की तो खूप मजेदार आहे. म्हणजे मजेदार म्हणजे कसं आहे की मला खूप भीती वाटते त्याची, की किल्ल्या विसरणे, मला तर गाडीच काचाच उघड्या ठेवल्या आहेत
सुरत ऐक.
बास.
असं असं.
त्याला
तर अगं त्यांनी म्हणजे खूप, म्हणजे मी तो मढला हे लोक राहायला गेले तेव्हा तो वसईला त्याची किल्ली घरामध्ये, मग त्याच्याकडे कोणीतरी येणार होती, तर मी इथून 11:30ला रात्री गेले आणि ती उघडून दिलं त्याला. यांनी तेव्हा 7व्या मजल्यावर गेले जेव्हा मी म्हटलं याच्या 7 किल्ल्या करायच्या कॉलनीमध्ये, कारण की असतं माझ्या भावाचं पण आहे, माझ्या वडिलांना पण सवय होती. तर मी सखीला म्हटलं की माझा कोटा पूर्ण झालेला आहे, मी डॅडी आणि माझ्या भावाला किल्ल्यांचे जुडगेचे जुडगे आहेत घरामध्ये, कारण की सततच, आणि लॉक असे 3-4 आहेत दारांना असे आमच्या घरी असायचे.
जे उघडेल त्याने आत जायचं.
<laughs> पण त्याचं म्हणजे त्याला वेंधळा म्हणता येणार नाही आपण, म्हणजे तो वेंधळाच आहे असंही नाही करता येणार. मग तो त्याला एकटेपणामुळे पण असेल की अशा बऱ्याच गोष्टी सवय होत. पण आता सखीमुळे काय झालं की तो आता आमच्या गँगमध्ये आलाय. आता आम्ही दुसऱ्यांच्याच घरामध्ये काहीतरी फंक्शनसाठी होतो, तर तिथे कचरा पडला होता तर तो साफ करत होता जरा स्वच्छ. म्हटलं welcome to the gang.
त्याला पूर्ण कन्व्हर्ट करून टाकलंय आम्ही.
<laughs> कन्वर्ट. पण कसं होतं, एकतर मी असं नाही की आता हा सखीचा नवरा आणि ही माझी मुलगी असं नाही झालं. मी त्याला हे स्पष्ट सांगितलं होतं की सखीचं लग्न झालं तरी माझं सतत तिच्याकडे लक्ष असणार आहे, मी काही रिलॅक्स होणार नाही. आणि तो काय माझा जावई जावई नाही आहे, म्हणजे मुलगाच आहे म्हणजे, आणि तोही तसंच वागतो.
आणि आम्ही तुला सांगू का, तो पण सिंगल चाइल्ड आहे, त्याची आई पण सिंगल मदर आहे. सो आमच्या चौघांचं युनिट ऍक्च्युली जी रेग्युलर फॅमिली असते तसंच तसं होतं की चार जण आली एकत्र. सो आम्ही इतकं ते स्ट्रिक्ट नाही आहेत आमच्यातले रोल्स की ही सासू आहे आणि हा जावई आहे किंवा या सासूबाई आणि मी सून, असं नाहीच आहे ते. प्लस आमच्या सगळ्यांचे प्रोफेशन आणि इतकं काय म्हणतो आपण रिजिड नाही आहे ना ते, इतकं इथून तिथे वाहतं.
नाहीच आहे.
आणि आम्ही इतके म्हणजे आमचे सगळ्यांचेच जॉब्स इतके ऑड आहेत की ते त्यामुळे इतकं ते स्ट्रॉंग नाही आहे. त्यामुळे त्याही मला मुलीसारखंच ट्रीट करतात आणि आई सुद्धा सुव्रतला तसंच ट्रीट करते.
हो,
सो आम्ही असे
आणि it's better. आणि आम्हाला जाणवतं, आम्हाला एकमेकांच्या हे प्रोफेशन एक असल्यामुळे माहिती असतात काय ताण असतात किंवा काय जॉय असतो, काय अँझायटी असते, ते सगळं कळतं आपल्याला. त्यामुळे मला असं वाटतं की ते खूप छान चालतं. आणि मला त्या दोघांची अशी काही काळजी कधी वाटली नाही, कारण की एक तर ते दोघंजणं चांगले ॲक्टर्स आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांचे चॉईसेस चांगले आहेत आणि लाँग रनिंगसाठी खूप गोष्टी या उपयोगी पडतात, त्या त्यांच्याकडे आहेत, म्हणजे त्यामुळे काळजी अशी वाटली नाही. आणि सुव्रतचं खूप मजा वाटते, म्हणजे तो माझा दोस्तच आहे एका परीने. आम्ही खूप मजा करतो, आम्ही खूप गप्पा मारतो, we enjoy a lot. आणि फक्त एकमेकांची एक टेरिटरी असते, त्यात मी जात नाही, म्हणजे अशी की फार फार आपण पण तो सल्ला मागतो याचंच मला खूप अप्रूप वाटतं, की कधी कधी विचारतो की हे मी करू का, हे मला असं वाटतंय, कारण की सखीने न विचारताही मी तिला सांगते काही गोष्टी, पण तोही विचारतो. म्हणजे समहाऊ लाईक आहे छान, म्हणजे की तो लहान मुलगा समजतो स्वतःला म्हणजे. <laughs>